नमस्कार मित्रांनो, कोकणी ghadigaonkar या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत असा. आता आम्ही चाललोय नॅशनल पार्कला. कुठं?
आता आम्ही पहिला मेट्रोने जाणार आहे, मग तिथून आम्ही मेट्रोने जाऊन मेट्रोने जाऊन आम्ही कन्हेरीला जाणार आहे.
हा
आता हे सगळे आमचे मित्र आहेत तिकडे, हे सगळे मित्र आमचे आहे.
ओके, हे बघा ताबा दाखवतो. गँग चालली पुढे.
हे नंतर एडिट करतो. थोडंच आहे ना, आम्ही लोक आता मेट्रो पकडतो.
हे बघा फलटण चालली आहे,
हा हा आता आम्ही मेट्रो पकडणार आहे. मग तिथून
तिथून मेट्रो पकडणार आम्ही, सायकलने ट्रॅव्हलिंग करून.
तिथून सायकलने आम्ही करीनाच्या इथं जाणार आहे.
ओके बाबा, हे बघा मेट्रोचं.
तर आम्ही इथे स्टॉप करू आता, मग पुढचं आपण तिथून घेऊया.
आता आपण तिकीट काढणार आहे मेट्रोची.
हां हां
स्टॉप करू.
हा स्टॉप.
पाणीचे ना नाही. हा अगरे खालती तर बा नैसर्गिकरित्या बघा कसे पाणी येते बघा. असून असून माराल तुम्ही. अरे पुढून तो आता आहे ना, तू पाठी राहा माझ्या बरोबर.
के लिए ट्रेन प्लेटफॉर्म क्रमांक एक पर प्रवेश करने वाली है.
आता आपण मेट्रोने जातोय ना.
हा आता आम्ही आता मेट्रो जस्ट येणार आता.
ही ही बघा तिकीट काढलेली आहे.
कट करते कट करते कट कर. नॅशनल पार्क हे महासागर मी काय करणार मी
उत्सुकता बघा त्यांची, मित्रांची कशी नाही.
फकिंग फकिंग
उघडा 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 लवकर. कुठं आलोय बोल लवकर रे.
कांदावाडी
अरे काय ते बोल.
गुंडावालीला तर आम्ही आलोय, आम्ही चाललोय कंदेरीला इकडे. तर तुम्ही बघू शकता आम्ही एवढं ग्रुप लोक चाललोय. आजा.
आ जाओ क्या.
अरे मग सायकल चालवताना कसं व्हिडिओ काढणार?
सायकल चालवताना नाही मेला भेटणार.
डबल सीट मी तुझा पाठी घेऊन तुझा पाठवून व्हिडिओ घेऊ शकतो, समजलं?
तू घे बसने.
बसने नाही, हे आमचं घे असं असतं आता की
आय जाऊ दे, डबल डबल दिसतंय रे खालचं. झोप मग.
म्हणजे तू का युट्यूब करतो?
माझे मेट्रोचेच जास्त झालेत.
जस्ट आता आम्ही मेट्रोवरून उतरलोय आणि आम्ही आता जातोय नॅशनल पार्कच्या इथे.
हा,
तुम्ही बघू शकता. थोड्या वेळाने आता आम्ही जर पोहोचलोय नॅशनल पार्कला तर तिकडचं तुम्हाला सगळं आम्ही व्ह्यूज दाखवतो, सगळं दाखवतो आम्ही, तर तुम्ही बघा.
फक्त सायकल वरतून स्वार होणार ना त्यावेळी दाखवता येणार नाही, बस तेवढंच आहे.
हां
बाकी तो गोप्रोवाला दाखवेल, त्याचा पण युट्यूब चॅनल आहे. बोला, इथलं दाखवतोय.
बोल
काय बोलू, बोल तू. आता आपण पोचलोय ना
बोल आता बोल. आम्ही जर पोहोचलोय एंट्रीच्या इथे, आता तिथून जाणार सायकल घेऊन आम्ही नॅशनल पार्कच्या इथे.
नॅशनल पार्कला पोचलोय.
बोल. अरे चालू आहे, बोल ना
आता नॅशनल पार्कच्या इथून सायकल घेऊन आम्ही जाणार आहे.
तू. चालू करून बोलतोय ते बंद कर, बंद कर आणि नंतर बोल की आता आम्ही आता थांब,
चालूच आहे. अरे बंद करून कसं काय बोलणार? खुळ्यावलं काय?
पहिला आठव ना काय बोलायचं आहे. थांब थांब जरा जाऊन बंद कर, आठव काय बोलायचं ते.
हे अरे सायकल कुठं आहेत?
ए गेली बाहेरूनच घेतली. ए, अरे यार बसला लाईन पण लागली आहे, जाऊया बसने. काय बोलतो?
नको सायकल सायकल
पैसे वाचतील, पैसे वाचतील आपले. तुझा बस एवढं प्लॅन तुला सायकलचा पोलीस जमा कर बाहेर येणार. आता काय करतो?
चालू आहे.
अरे आहेत आहेत.
कुठं आहेत ते? काय ते सायकली?
मागे काय? अरे बाहेर भेटतं ना, चला ना. ते सायकल बस बाहेर महाग दोनशे असं मला तरी वाटतं. ही बाई बाबा ही लोक सोडतात सांगतात. हा तुला दाखवतो. Two fifty, three hundred, four hundred type two cycle. कितीला किती सांग?
आता आपण सायकल बघायला जातोय. सायकल चल ना, रापत राहू नको ना, गाडी बघ. ऑलरेडी आपल्याला सायकली भेटलेली आहेत. हे बघा सायकली. सहा पाच झाले, एक पाहिजे एक. मित्रांनो आता आपण सायकलीन जातोय. हे बघा बघू शकता मित्र पुढे गेले, मागं दम लागलो यांच्यात. भरपूर दिवसांनी सायकल चालवत आहे. लय पुढे गेले ते बघा. मी एका हातात मोबाईल धरलाय. चला तर मग. हे बघा बकरी पण आहे. बकरीची पिला बघू शकते. हे बघा हे लोकवस्ती असा. चल लवड्या थकायला झालं बेंचोत. गाडीची सवय ना. थांब तू तरी येऊन दे मग कॅमेऱ्यात येड्या. हा एक मित्र दिसला तुम्हाला, बाकीचे नंतर दाखवतो तुम्हाला. ही पोरगी बघा फक्त. तो वॉटरफॉल बघ किती जण येईल पब्लिक पब्लिक बघा. आता आम्ही पुढे जाता, पुढसून जाता. हे सर ही मजा मारतात. हे काय ते करा.
गोप्रो गोप्रो चालू आहे.
हे गोप्रो चालू केला काय? हे ते हे कर गाय रील्स. मजा मारतायत. मोबाईल व भिजवला त्याने आईच्या गावात. चालू आहे आणि काय बुडं होतोय भूतू? मोबाईल भिजवला.
गेला गेला. स्विच ऑफ कर ना, स्विच ऑफ कर ना.
कोणाचा आहे?
माझा मोबाईल स्विच ऑफ कर. थांब थांब.
तू आणि काय बुडवला परत?
चुकून हात गेला रे, गेला, बंद आला, बंद आला, बंद आला, बंद झाला चुकून.
अरे कोणी म्हणजे झालं ते गेलं.
लागलं. कळलंच नाही रे पॅन्ट मध्ये, कळलंच नाही पॅन्ट मध्ये. पॅन्ट बंद होती यार झीप, मला कळलंच नाही. हा बघ, ते तर टाकणार तू.
स्विच ऑफ कर दे, पुसतो मी माझ्या अंगाला पुसतो. दे दे.
थांब थांब, आधी उघडून स्विच ऑफ करून टाकतो. हा पुसून टाक. हात गेला तिथे. स्विमिंग करून आलो एवढी, एवढीसा भिजवला तर काय. स्विच ऑफ करतोय,
चालू आहे चालू आहे काम, तू ठेव.
स्विच ऑफ करतोय.
माझ्या वेळेचे व्हिडिओ किती भरपूर झाले आहेत. चला तुम्ही पुढे, मी पाठवून येतो. हे चला चल चल. सातो जन्म तुझे मागे गोरी तुझे नैनो में हम बस जाते. चला मरे फास्ट. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. ते बघा तिकडे पण डॅम आहे, ते बघा. वा, अरे सायकल जात नाही. सातो जन्म तुझे पागे गोरी तुझे. असा हा परिसर आहे, जंगलमय आहे बघा. नॅशनल नॅशनल पार्क. वरती जायचं, वरती भारी वाटते बघा. भरपूर गर्दी आहे. खडका बघा कशी पाजारली आहेत ती.
कपिल गेला साऊथ बॉम्बेच आहे ना. हे काय पडलंस? तिकीट आहे म्हणून काढ ते तिकीट, काढ तिकीट घे ना.
तिकडे माकडाचा गाडे.
माकड आम्हीच झाला झालोय.
इकडे दाखव, इकडे दाखव. नॅशनल पार्कला आलेलो आहे.
हा
सध्या आम्ही चालतो आहे, चालत आहे. थकलोय आता जाम, चढणले आहे.
थकलोय. खा खाली सायकल लावली आहे, सहा सायकली लावल्या आहेत.
आता तुम्ही बघू शकता पाठी आमचे माणसं आहे, ते पण एकदम थकले आहे.
पूर्ण थकले आहेत तो. हा तर थकलाय, पाणी बिणी पिलंय त्याने.
मस्त एकदम.
का नाही तू उभाच आहे मगापासून.
ह्याला पुढे पाठवलेला आम्ही बसने. उभाच आहे ना तू?
उभाच आहे मी, उभाच ना.
हा मंद आहे काय?
अरे बसणार कुठे? इकडे आहे जागा बस.
अरे जा ना पुढे तिकडे.
अरे कुठे जाणार? जागा नाही तिकडे.
हा केव्हा इकडेच उभा आहे, बस इथे सोडून गेली, एवढं पुढे बसायचं नाही.
मी काय बसने लवकर आला मी, फटफट फटफट गेलो.
करण भाई
एका सायकल दिसली नाही बसती आता.
हा प्रणव तर तिथे झोपलेला.
पब्लिक किती आता बघू शकता तुम्ही. अशी दुकानं असतात
आला इकडे. अरे पाडून गेला मागायला.
बाजूला. आणि
आई दाखवा रे, सगळं दाखव.
आता काय ती माहिती सांग ना आता, मगापासून आलाय बस, एक दीड तास झाला तुला.
काय बोलू मी? चला आता आम्ही आलो जस्ट इथे पोचलो आहे आता.
हां, मोठ्याने बोल.
जस्ट आम्ही आता पोचलो आहे. आता आम्ही वरती चाललो तिकडे कनेरीच्या इथे मस्त वॉटरफॉल आहे सगळं, तिथं आम्ही आता मस्ती करणार सगळे मुलं.
हां,
चला सगळं लोकेशन दाखव इथं, सगळं लोकेशन आहे बघा.
आणि त्या आजूबाजूला का आजूबाजूला पण सांग.
ते मला दोन लोक दिसलेली आहेत आणि
हा बघा गोप्रो, गोप्रो कॅमेरा आहे.
माझं तू नाही ना आताच घेतलंय, तिथपर्यंत घ्यायचं थकले तुम्ही लोक. अरे लय घाण आहे, किती टाइम लागतो तिथून यायला.
ही लोक.
ए.